पारशिवनी तालुक्यातील कन्हान पिपरी वराडा परिसरामध्ये महाशिवरात्रि महोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आलाय. विविध मंदिरांमध्ये पारंपरिक विधी, शिव जागरण, भजन कीर्तन आणि महाप्रसादांचं आयोजन करण्यात आलं. कन्हान शहरातील स्वामी विवेकानंद नगर येथे नगरवासीय व मित्रपरिवाराच्या वतीनं दोन दिवसीय महाशिवरात्रि महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. बुधवारला श्री श्री मा कालिका देवी जागरण ग्रुपतर्फे विशाल शिव जागरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संचालक Kapil Bhavarkar, audio video singer Shalini Chavan, Archana Tekam, Pawan Namdev, Nishant Kumar Badshah यांची विशेष प्रस्तुती झाली. गुरुवारी रोजी शिवमंदिरात महापूजा, कथा व महाप्रसादांचं आयोजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कन्हान शहरातील तारसा रोडवरील लहान शिवमंदिरात भाविकांनी मोठ्या भक्तिभावानं महाशिवरात्रि साजरी केलेली आहे. बुधवारी पूजा अर्चना आणि भजन कीर्तन झालं, तर गुरुवारी महादेवाची कथा वाचन, महापूजा आणि महाप्रसाद वितरण करण्यात मोठ्या संख्येनं भाविकांनी या उत्साहात सहभाग घेतलाय. पिपरी येथील सार्वजनिक शिव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त शिवलिंगांचा अभिषेक, पूजा आणि आरती करण्यात आली. हे मंदिर भोसलेकालीन प्राचीन शिवलिंग मंदिर असून कन्हान नदीच्या काठावर वसलेले आहे. भाविकांनी दूध, दही, पंचामृत अभिषेक करून महादेवाची पूजा केली. त्यानंतर नागद्वार, कढई, रवा प्रसाद व महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. यावेळी कन्हान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी मंदिरात भेट देऊन पूजा अर्चना केली आणि भाविकांना महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेवक मनोज कुरडकर, प्रशांत बाजीराव मसार, देव चतुर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. नवदुर्गा मंदिर पिपरी कन्हान येथेही महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी विधिवत पूजा अर्चना केली. कढई व महाप्रसादाचं आयोजन करून महोत्सवाची सांगता करण्यात आली. वराडा गावामध्ये जय भोले शिव पंच कमिटीतर्फे महाशिवरात्रीनिमित्त तीन दिवसाचा भक्तिमय उत्सव पार पडलाय. बुधवारी शिव महापूजन व महाराज मारोतराव नागमोते यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. शिवगौरी भजन मंडळ व हरिपाठ भजन मंडळानं विशेष भजन सादर केले. गुरुवारी शारदा महिला भजन मंडळ, बाल गणेश मंडळ आणि शिवभजन मंडळानं भजन कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. शुक्रवारी हरिभक्त परायण श्री भूषण महाराज खोडे आळंदी यांचं काल्याचं कीर्तन, दहीकाला व भव्य महाप्रसाद वितरण झाले. या यशस्वी महोत्सवासाठी गावकरी, महिला व भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महाशिवरात्रीनिमित्त कन्हान, पिपरी व वराडा परिसरातील मंदिरांमध्ये मोठ्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावली. अभिषेक, आरती, भजन कीर्तन आणि महाप्रसादामुळे परिसर शिवमय आणि भक्तिमय झाला होता. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.